आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी, म्हणजे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते ना bhogi, त्या दिवशी केली जाणारी मिक्स भाजी आणि bajari chi bhakari. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रत्येकाकडे वेगळी पद्धत असते, तर आपण आज आपल्या पद्धतीने करूया. चला मग, तर इथे मी घेतलेला आहे ओला कांदा, म्हणजे या सीझनमध्ये जे निघतात ना नवीन जे पण भाज्या वगैरे त्या सगळ्या थोड्या थोड्या घ्यायच्या. तर इथे मी घेतलेला आहे तुरीचे दाणे, पोपटीचे दाणे, वाटाण्याचे दाणे, नंतर शेंगदाणे थोडेसे भिजत टाकले आणि इथे वाल जो पण वाल आवडत असेल ते टाका थोडं थोडं, परसबीन शेंगा, थोडंसं गाजर आणि इथे घेतलेला आहे मी कोबी, थोडेसे आलू आणि वांगेसुद्धा घेतले दोन. तर इथे आलूसुद्धा चांगले नवीन निघालेले मस्तपैकी कापून वगैरे पाण्यात टाकलेले आहे. नंतर इथे घेतलेले आहे लसूण. तर मी इथे लसूण छान असा ठेचून घेणार आहे आणि या सिंपल अशा पद्धतीने केली ना वाटण न करता, तर इतकी छान लागते ना भाजी खायला, एकदम चविष्ट लागते आणि सगळ्या भाज्या मिक्स करून केलेली भाजी एकदम भन्नाट लागते. चला इथे मग लसण ठेचून घेतलेला आहे. आता आपण ठेवूया कढई. तर इथे कढईमध्ये तेल टाकायचं. तर तेल हे थोडंसं जास्तच टाकायचं यामध्ये, तेलामध्ये छान अशी शिजवायची, जास्त म्हणजे अंदाजे आपलं. नंतर तेल गरम झालं की यामध्ये मोहरी, थोडंसं जिरं आणि मोहरीचं तडतडणं बंद झाल्यानंतरच जिरं टाकायचं. खमंग फोडणी बसली ना तर एक नंबर असे भाजी होते. तर जिरं तडतडणं थोडं थांबलं की यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आता जे ठेचलेलं लसूण होतं ना खलबत्त्यामध्ये ते टाकून घ्यायचं आणि ते छान असं परतून घ्यायचं एखादी मिनिटभर. तर हे इथे गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची, बिलकुल फ्लेम वाढवायची नाही आहे गॅसची. नंतर इथे छान असं परतून झालं की इकडे टाकायचा कढीपत्ता मस्त असं आणि मिक्स करून घ्यायचा. नंतर थोडासा हिंग टाकायचा आणि हिंगसुद्धा टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये टाकायचं पातीचा कांदा, पण मी इथे पातीचा कांदा विसरली टाकणं आणि मग इथे टाकलेल्या मी वालाच्या शेंगा. तर वालाच्या शेंगा याच्यासाठी टाकल्या म्हणजे तुम्ही एखादं कोणतं पण भाजीचं यामध्ये टाकून घ्या, कारण की आपल्याला टाकायचं आहे तिखट मीठ म्हणजेच मसाले, तर ते जळल्या नाही गेले पाहिजे म्हणून एखादं भाजीचं इथे टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर इथे अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. नंतर 2 चमचे मी कश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेला आहे. तर तुम्ही इथे आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. कश्मीरी लाल मिर्च पावडरने भाजी तिखट होत नाही, पण कलर छान येतो, म्हणून मी इथे कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलं. तुम्ही इथे तिखट जे आहे आपलं नॉर्मली ते सुद्धा टाकू शकता. नंतर इथे मी कस्तुरी मेथी घेतली, तर कस्तुरी मेथी थोडीशी हातावर करून घ्यायची, नंतर टाकून घ्यायची. नंतर इथे टाकलेलं आहे आलू. तर मी आलू छान असे कापून घेतलेले होते, पाण्यामध्ये ठेवलेले. तर थोडं थोडं सगळंच टाकायचं आहे यामध्ये. या सीझनला ज्या पण भाज्या येतात ना त्या सगळ्या थोड्या थोड्या टाकून घ्यायच्या. तर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. फरसबीन, शेंगा, कोबी, गाजर, आलू जे पण आहे ते सगळं टाकून घ्यायचं. आता इथे मी स्टार्टिंगला सांगितलं तुम्हाला की कांदा टाकून घ्यायचा होता, तर तिथे विसरली मी, म्हणून मग मी इथे या स्टेजला कांदा टाकून घेतला. होतं असं कधी कधी, तरी काही हरकत नाही आहे. कांदा तसाही आपल्याला खूप जास्त काही परतून घ्यायचा नव्हता. नंतर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, एखादी मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे चांगलं. नंतर मग यामध्ये आपल्याला काही ज्या राहिलेल्या भाज्या आहे त्या टाकून घ्यायच्या आहे. तर इथे बघू शकता मी शेंगदाणे भिजत टाकलेले होते. तर हे जास्त शेंगदाणे नाही आहे, छोट्याशा वाटीभर म्हणजेच 2 चमचे वगैरे शेंगदाणे असेल ते टाकून घेतले, जे भिजत ठेवलेले होते अर्ध्या तासाआधी. नंतर इथे वटाणे, तुरीचे दाणे जे आहे तूर शेंगा असतात ना त्याचे दाणे घेतलेले आहे, दिसत असेल तुम्हाला. या सीझनला जे पण निघते तुम्ही यामध्ये टाकू शकता. नंतर पोपटीचे दाणे म्हणजे पावटा म्हणू शकतो याला, पावटा म्हणतात. आणि सगळं मिक्स करायचं. आता वांगे शेवटी टाकायचे आपल्याला. तर हे दाणे वगैरे जे आहे ना ते चांगलं शिजू द्यायचं. इथे थोडेसे चम्मचभरी तीळ टाकले आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं एकदा, दिसत असेल तुम्हाला. आणि यामध्ये तुम्ही बोरं, गूळ आणि ऊस जो निघतो ना तो सुद्धा थोडासा 2-3 छोट्या छोट्या काड्या इथे टाकू शकता. तर मी ते थोडीशी कोथिंबीर आधी टाकून घेतली. आता कोथिंबीरसुद्धा खूप छान अशी हिरवीगार आणि छान फ्रेश असते आणि स्वस्तसुद्धा. तर ती टाकून घ्यायची आणि झाकण लावून एखादी वाफ याला घ्यायची, एखादी मिनटाची, 1 ते 2 मिनटाची साधारणपणे. नंतर 1 ते 2 मिनटं झाल्यानंतर छान असं उघडून घ्यायचं आणि बघू शकता थोडंसं याला तेलात मुरू द्यायचं आहे. मुरू दिल्यानंतर बघू शकता तुम्ही छान असं त्याचंच जे आहे पाणी सुटतं त्याला वाफ झाकून ठेवल्यानंतर. नंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचं. आता यामध्ये तुम्ही बोरं 3 ते 4 थोडंसं जे आहे ऊस टाकू शकता. तर माझ्याकडे अवेलेबल नव्हता त्यामुळे मी टाकलेला नाही. 1 ते 2 मिनटाची वाफ घेतली आणि त्यानंतर मग मीठ टाकलं. त्यानंतर इथे वांगे जे होते ते टाकून घ्यायचे, म्हणजे जे दाणे वगैरे होते ना ते पहिल्यांदा मुरू द्यायचे थोडेसे, नंतरच इथे वांगे टाकायचे. वांगे लवकर शिजतात. नंतर हे इथे पुन्हा वाफ घेतली. अशा प्रकारे वाफ घेत जायची आणि मिक्स करत राहायचं. आता एखादी मिनटाची वाफ घेतल्यानंतर बघू शकता पाणी सुटलेलं आहे थोडंफार आणि मीठ टाकलेलं होतं त्यामुळे.
तर आणि यामध्ये तुम्ही हरभरे असतात ना, म्हणजे सोला म्हणतो आपण, हरभऱ्याचे दाणे ओले, ते सुद्धा निघतात, तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, त्याने सुद्धा छान भाजी लागते. तर आता आपण यावर ताट ठेवूया, म्हणजेच काय होईल की यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे पाणीसुद्धा गरम होईल, गॅसची बचत होईल आणि जे आहे खाली लागणारसुद्धा नाही भाजी आणि त्याचंच पाणी सुटेल. तर इथे मी थोडासा गूळ टाकून घेतला आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं गूळ टाकल्यानंतर आणि अगदी लो टू मिडियम फ्लेमवर हे शिजू द्यायचं आहे. म्हणजे याने काय होते, पाणी गरम होते, गॅस कमी जळतो आणि छान त्याला पाणीसुद्धा सुटते आणि पटकन शिजल्या जाते भाजी. तर इथे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा आणि अशाच प्रकारे वाफेवर शिजवून घ्यायची ही भाजी, खूप छान लागते तेलामध्ये शिजवलेली, एकदम पाणी न वापरता. आणि बघू शकता ऑलमोस्ट शिजलेली आहे, तरीसुद्धा मी पाणी ठेवलेलं होतं वरती ताटावर आणि चेक करून घ्यायचं की दाणे शिजले की नाही शिजले, तुम्हाला दिसत असेल तर हे आता हे ताटावर जे थोडंसं पाणी होतं ते टाकून घ्यायचं. आणि मी पाणी खूप जास्त वापरलेलं नाही आहे. तुम्हाला जर थोडंसं जे आहे ही किंचित असं रस्सा म्हणजे थोडंसं हे पाहिजे असेल तर तुम्ही याला थोडंसं पाणी पुन्हा सोडू शकता. यामध्ये तुम्ही धनिया पावडर वगैरे टाकलं तरी चालेल असेल तर. आणि नंतर ही भाजी आता ऑलमोस्ट शिजलेली आहे, चेक करून घ्यायचे दाणे वगैरे. तर आणि शेवटी टाकायची कोथिंबीर, आहा, आणि याला मिक्स करायचं आणि थोडासा शेवटी टाकला गरम मसाला, बिलकुल अर्धा चम्मच वगैरे, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. भाजी रेडी आहे. आता भाकरी तयार करून घेऊ. तर यासाठी मी घेतलेलं आहे इथे बाजरीचं पीठ. अशा प्रकारे इथे मी बाजरीचं पीठ घेतलं आणि बाजरीच्या पिठामध्ये मीठ जरूर टाका, त्यामुळे भाकरी छान चविष्ट लागते. ज्वारीच्या पिठात नाही टाकलं तरी चालेल, पण बाजरीच्या पिठामध्ये थोडंसं मीठ नक्की टाका. नंतर याला आपल्याला गरम पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे, थंड पाण्यानेच बाजरीची भाकरी खूप छान होते. लगेच भिजवायची, लगेच करायची. आता इथे मी छान असं जे आहे बाजरीचं पीठ भिजवून घेतलं. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून जो आहे उंडा मळून घ्यायचा आणि छान अशी मॉलिश करायची. आता तुम्हाला जसा बनवता येते ना भाकरी त्या प्रकारे बनवायची आहे. ते मी इथे घेतलेला एक छोटासा उंडा. आता तुम्हाला जशा थापता येते तशा थापायच्या. तर इथे मी घेतलेलं आहे ज्वारीचंच म्हणजे बाजरीच्याच पिठाचं जे आहे थोडंसं पीठ आणि अशा प्रकारे इथे मी थापून घेतले, मला जशा जमतात तशा. आणि नंतर मग अशा प्रकारे मी थापून घेतल्या. नंतर मग यावर टाकून घ्यायचे आहे मस्तपैकी असे तीळ. तर तीळ अशा प्रकारे लावून घ्यायचे आणि थोडंसं पुन्हा हाताने छान असं दाबून घ्यायचं आहे. बघू शकता दिसत असल्याप्रमाणे. आता इकडे भाकर आपली एकदम रेडी आहे आणि हिला आता बघू शकता तुम्ही छान अशी एकदम जाड नाही आणि एकदम पातळसुद्धा मी केलेली नाही आहे. तर इकडे तवा गरम असला पाहिजे भाकर टाकत असताना. तवा चांगला गरम असला त्यानंतरच यावर भाकर टाकायची आणि शेवटी जे आहे असं पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावून घेतल्यानंतर छान एखादी मिनिट किंवा 15-20 सेकंद तरी याला शिजू द्यायची आणि असे पाणी थोडंसं सुकलं की याला पलटून घ्यायची दिसत असल्याप्रमाणे. आता पुन्हा याला शिजू द्यायची आणि बघू शकता एक बॅक साईड थोडंसं बाकी आहे. नंतर याला अशा प्रकारे शेकून घ्यायची आणि पुन्हा पलटी करून शेकून घ्यायची आहे. तर आपली भाकर एकदम रेडी आहे, भाकरसुद्धा रेडी आहे आणि भाजीसुद्धा दिसत असेल तुम्हाला. तर इथे मी 2 भाकरी तयार करून घेतलेल्या आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. तर प्लीज व्हिडिओ आवडला ना व्हिडिओला एक लाईक करा. तर भाजी इकडे आपली सर्व करून झालेली आहे आणि भाकरसुद्धा. तर भाकरीवर मस्त अशी भाजी घ्यायची आणि मस्त असं खायचं. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला इथे कमेंट करून तुम्ही सांगू शकता. तर एक नंबर झालेली होती, आम्ही खाल्ली तर खूप छान झालेली होती. त्यासोबत जर कांदा वगैरे अशा गोष्टी असल्या तर खूप मजा येते खायला. तर नक्की करून बघा. आणि भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या आदल्या दिवशी bhogi असते तर त्या दिवशी हे नक्की केले जाते आणि देवाला नैवेद्य दिला जातो. तर नक्की करून बघा आणि मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Bye bye.